काळेवाडीतील सुमारे 1000 घरांवरती बुलडोझर चालणार आहे. 1000 घरांवरती. मी बोलतोय ते शहर विकास आराखडा, Pimpri Chinchwad महापालिकेने जो शहर विकास आराखडा आता जाहीर केलेला आहे, त्याला आता महिना होत आलेला आहे. 60 दिवसामध्ये त्याच्यावर हरकती सूचना घ्यायच्यात. त्याच्यात काळेवाडीबद्दल आपण बोलणार आहोत. या विकास आराखड्यातील वेगवेगळे पैलू आपण उलगडून दाखवतो. त्यात आज काळेवाडीचा विषय घेतोय. काळेवाडी म्हटल्यावरती आपण एम्पायर इस्टेट पुलापासून खाली उतरलो की जो काळेवाडीचा भाग आहे, नदीचा किनारा, पवना नगर म्हणून भाग आहे, त्याच्या संदर्भात. मुळात मित्र, हा शहर विकास आराखडा हा कारखानदार विरोधी आहे, शेतकरी विरोधी आहे, सामान्य जनतेच्या तर विरोधातच आहे. कारण लोकांची जवळपास 5-25 हजार घरांवरती हा आराखडा आरक्षण टाकतोय. शेतकऱ्यांच्या जमिनीवरती आरक्षण टाकतोय, पिकाऊ जमिनीवरती, कारखानदारांच्या कारखान्यांवरती आरक्षण टाकतोय. म्हणजे हा विचित्र प्रकार आहे. आरक्षण खरं तर मोकळ्या जागेवरती टाकायला पाहिजे. त्यातल्या त्यात सार्वजनिक ज्या जागा असतात, म्हणजे केंद्र सरकार, राज्य सरकार, महापालिकेच्या, MIDCच्या, प्राधिकरणाच्या, PMRDच्या ज्या जागा आहेत तिथे आरक्षण पाहिजे. प्रत्यक्षामध्ये जिथे डेव्हलपमेंट झालेली आहे अशा घरांवरती आरक्षण टाकतोय. म्हणून हा सामान्य जनतेच्या विरोधातला विकास आराखडा आहे. आणि आराखडा कोणाच्या बाजूचा आहे? बिल्डर, राजकारणी आणि महापालिकेतील काही बोके आणि राज्य सरकारच्या नगररचना विभागातील काही उपसंचालक बोके, थोडक्यात करप्ट अधिकारी, त्यांच्यासाठीचा हा आराखडा, त्यांच्यासाठीचं हे दुकान आहे की काय अशी शंका आहे. मी जे रोज भाग करतोय, साधारण 20-25 भाग झाले आतापर्यंत, तर सगळं त्याच्यामध्ये तपशील पाहिल्यावरती एक लक्षात येतं, ह्याच्यामध्ये सामान्य नागरिक दुर्लक्षित आहे आणि काही विशिष्ट लोकांसाठी म्हणून हा विकास आराखडा तयार केलेला आहे. काळेवाडीचा चॅप्टर मी आज फक्त घेतोय. मित्रांनो, तुम्हाला काळेवाडीचा एम्पायर इस्टेट पुलावरून आपण, एम्पायर इस्टेट म्हणजे आपण थोडक्यात चिंचवडच्या बाजूने एम्पायर इस्टेट पुलावरून काळेवाडीमध्ये उतरतो, तो जो भाग आहे ज्याला आपण रागा पॅलेस जे आहे त्याच्या समोरचा भाग, तो नदीच्या किनाऱ्याचा भाग आहे. ज्यांना हे माहिती आहे की काळेवाडीमध्ये ज्योतिबा उद्यान एक साधारण 10-15 वर्षापूर्वी ते उद्यान डेव्हलप केलेलं आहे महापालिकेने. फार सुंदर उद्यान आहे, नदीच्या किनारीच आहे. त्या उद्यानाचा विस्तारित भाग म्हणून जे आरक्षण आता टाकलेलं आहे त्या संदर्भात स्पेसिफिक बोलणार आहे मी. आणि त्याशिवाय खेळाचं मैदान एक आहे, त्या खेळाच्या मैदानाचं आरक्षण सुद्धा संपूर्ण वसाहतीवरती टाकलेलं आहे. जिथं इमारती डेव्हलप झालेल्या आहेत, 25-30 वर्षापासून लोक राहत आहेत त्या एरियावरती टाक. काल मी त्या भागामध्ये स्वतः व्हिजिट करून आलो, आमचा कॅमेरामॅन आणि मी स्वतः प्रत्येक गल्ली फिरून आलो तिथे आणि पाहिलं की हे विकास आराखडा करताना यांनी मोकळ्या जागेवरती सोडून लोकांच्या घरांवरती आरक्षणं कशी टाकली. ती घरं अवैध आहेत, इलिगल आहेत, याच्याविषयी दुमत असण्याचं बिलकुल कारण नाही. परंतु ते जे लोक 25-30 वर्षापासून तिथे राहतात त्या घरांवरती आरक्षण टाकलं ते डेव्हलप होणार आहे का? ती घरं तुम्ही ताब्यात घेणार आहेत का? म्हणून म्हटलं की हा विकास आराखडा नेमका कोणासाठी आहे? जनतेसाठी आहे का बिल्डर, राजकारणी आणि हे अधिकारी यांच्या अभद्र युतीसाठी आहे? मी खास त्या संदर्भात बोलणार आहे.
म्हणजे एम्पायर इस्टेटचा पुलावरून आपण खाली उतरलो की तो साधारण पवनानगर म्हणून आहे उजव्या हाताला, पुलाच्या उजव्या बाजूला, तिथे पवनानगरचा गल्ली क्रमांक 1, 2, 3, 4, 5 ह्या पाचही गल्ल्या फिरून आलो काल. त्याचं शूट सुद्धा मी माझ्या मागे इथं तुम्हाला दाखवतो की कोणता एरिया बाधित होतो, म्हणजे तुम्हाला त्यातलं गांभीर्य लक्षात येईल की साधारण तिथं 2 आणि 3, 3-4 मजले अशा इमारती आहेत, दाट लोकवस्ती आहे, खेटून खेटून आहेत, कुठेही तिथं हे नाही आहे. तिथे 30 वर्षापासून लोक राहतात, तिथे मंदिर आहे, मस्जिद आहे आणि वाचनालय, बऱ्यापैकी सार्वजनिक सुविधा सुद्धा तिथे बऱ्यापैकी त्या त्या लोकांनी त्या त्या एरियामध्ये डेव्हलप केलेल्या आहेत. साधारण तो एरिया म्हणजे आपण महापालिका विकास आराखड्यामध्ये आता तो आरक्षण क्रमांक त्याचं 4/39 आहे, आरक्षण क्रमांक 4/39. आणि तिथे सर्वे नंबर कोणते बाधित होतात तर त्या ह्याच्यामध्ये सर्वे नंबर 89, 90, 91, 95, CTS म्हणजे सिटी सर्वे नंबर तो 5891 ते 5957, म्हणजे 5891 ते 5957 27, नंतर पुढे 5886, 9572, 6967, 8408, 8979, 8975, 8977 ह्या सगळ्या क्षेत्रावरती आरक्षण आहे. तो एरिया जवळपास 29,000 चौरस, 29,600 चौरस मीटरचा आहे. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणावरती, म्हणजे थोडक्यात आरंभ बँकेट हॉल असेल, तुम्हाला माहिती लक्षात असेल तर आरंभ बँकेट हॉल ते ज्योतिबा उद्यान या दरम्यानचा संपूर्ण परिसर जो नदीपर्यंतचा आहे त्या क्षेत्रावरती हे आरक्षण आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं, माझ्या मागे पाहिलं, मी प्रत्येक गल्ली फिरलो, त्या प्रत्येक गल्लीमध्ये मी पाहिलं तिथे लोक सुखाने राहतात. संपूर्ण 100% वस्ती ती अवैध आहे, याच्याविषयी दुमत असण्याचे कारण नाही. मग अवैध वस्तीवरती अशा प्रकारे उद्यानाचं आरक्षण टाकून ती वस्ती संपूर्ण उद्ध्वस्त तुम्ही करणार आहात का? एक प्रकारे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रत्येकाला घर द्यायला निघालेले आहेत, प्रत्येकाला व्यवसाय द्यायला निघालेले आहेत, प्रत्येक हाताला काम मिळावं यासाठी प्रयत्न करतायत. आणि इकडे मात्र प्रशासन एक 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 करत करत जे आरक्षण टाकतंय तिथे लोकांना नेस्तनाबूत करण्यासाठी टाकतंय काय? लोकांचे निवारा छेनताय, म्हणजे निवारा काढून घेताय तुम्ही, लोकांना उद्ध्वस्त करताय, अशा प्रकारची हे आरक्षण आहे. मग ते सगळं पाहिलं मी. आणि मागच्या एका शहर विकास आराखड्यासंदर्भामध्ये ज्यावेळेस आपला जुना विकास आराखडा आहे त्याच्यामध्ये विविध आरक्षणाबाबत एक डेव्हिएशन स्टेटमेंट घोषणा केली होती. त्याच्यामध्ये असं स्पष्ट म्हटलेलं होतं की डीपी मधील प्रयोजन असलेल्या 80% आरक्षणावर पक्की घरं असतील तर ते आरक्षण तिथून वगळायचं.
जर 40% आरक्षणावर पक्की बांधकामं असतील तर ते अंशतः काढायचं. मग हे सगळं तुम्ही एवढं जाहीर करताय की जर 80% आरक्षण लोकवस्तीने बाधित असेल तर ते आरक्षण तिथे नको आहे, 40% असेल तर तिथे ते अंशतः आरक्षण पाहिजे. एवढं सगळं असतानाही आताच्या विकास आराखड्यामध्ये तुम्ही 100% लोकवस्तीमध्ये ते आरक्षण असताना, लोकवस्तीवरती ते आरक्षण असताना तुम्ही आरक्षण टाकताच कसं? हे असे दोन दोन म्हणजे न्याय कसे काय? म्हणजे ही एक सरळ सरळ मनमानी आहे. म्हणजे हे प्रशासनाची ही विसंगती तुमच्या लक्षात आणून द्यायची आहे. म्हणजे लोकांमध्ये हा भेदभाव करताय तुम्ही. जुन्या एका विकास आराखड्यामध्ये तिथे सांगताय की तिथे लोकवस्ती असल्यामुळे तिथे आरक्षण टाकता येत नाही आणि इकडे तुम्ही लोकवस्तीवरती आरक्षण टाकताय. मग सरळ सरळ हा पंक्ती प्रपंच आहे. म्हणजे काय पाहून तुम्ही तोंड पाहून आरक्षण टाकताय का राजकारण्यांच्या सांगण्यावरून तुम्ही जाणीवपूर्वक लोकांना त्रास देण्यासाठी हे आरक्षण टाकताय? म्हणून ह्या विकास आराखड्याची चिरफाड केली पाहिजे. विकास आराखड्याचं पोस्टमॉर्टम झालं पाहिजे. हरकती सूचना तुमच्याकडून 100% तिथं जातील, कारण प्रत्येकाच्या घरावरती जर अशा प्रकारे डीपीचं आरक्षण पडलं तर त्याला या पुढच्या काळामध्ये ते घर नियमित होणार नाही. आता हे सगळे लोक जे आहेत जवळपास साधारण 1000 एक कुटुंब तिथं आता त्याच्या परिसरामध्ये राहतात. संपूर्ण शहर विकास आराखड्याचा आपण विचार केला तर 25-1 हजार घरं याच्यामध्ये त्यांच्यावरती बुलडोजर चालवायला लागलं. असला हा विकास आराखडा आहे. म्हणजे आज काळेवाडी परिसरामध्ये फक्त उद्यान आणि खेळाचा मैदानाचा दुसरा भाग आहे. रागा बँकेट हॉल जो आहे त्या रागाच्या बाजूलाच दुसरे खेळाच्या मैदानाचं जुनं आरक्षण आहे. त्या आरक्षणाचा काही भाग ताब्यात आलेला आहे, काही भागामध्ये तिथे जवळपास 400-500 घरं झालेली आहेत. ती घरं त्या घरांवरती खेळाच्या मैदानाचं विस्तारित आरक्षण टाकलेलं आहे. म्हणजे काय प्रकार आहे? विकास आराखडा करणाऱ्यांनी कशा प्रकारे तो केलेला आहे याचा हा उत्तम नमुना आहे. तुम्हाला आरक्षण विकसित करायचं असेल, एखादा प्रोजेक्ट करायचा असेल तर मोकळी जागाच पाहिजे असते. लोकांची घरं पाडून तुम्ही जर विकास करणार असाल तर तो विकास विकास होत नाही. लोकांचे संसार उद्ध्वस्त करून जर अशा प्रकारे तुम्ही खेळाचं मैदान काय, उद्यान काय करणार असाल तर त्याला काहीच अर्थ नाही. मुळात ते होऊच शकत नाही. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणावरती लोकवस्ती उद्ध्वस्त करून तुम्ही जर उद्यान काय, खेळाचं मैदान काय हे जर आरक्षण विकसित करण्याची स्वप्न पाहत असाल किंवा तसं नियोजन पुढच्या 20-25 वर्षाचं करत असाल तर ते नियोजन नाही आहे, तो तुमचा स्वार्थ आहे. लोकांना छळण्याचा तो एक कटकारस्थान आहे. हे सरळ सरळ आहे. त्याच्यामध्ये तिथे 15 मीटरचा एक रस्ता टाकलेला आहे त्या आरंभ बँक्वेट हॉलपासून आतमध्ये, जो पलीकडं चिंचवडच्या काकडे पार्कमध्ये जातो नदीवरून, म्हणजे तिथे पूल नवीन होणार आहे. रस्ता करण्याला कोणाचंही दुमत असण्याचं काहीच कारण नाही. रस्त्यामध्ये बाधित असेल त्यांचं पुनर्वसन व्हायला पाहिजे, कोणालाही बेघर करता येणार नाही तुम्हाला. परंतु रस्त्याच्या बाबतीमध्ये जे आरक्षण टाकलं ते योग्यच म्हणावं लागेल. इथं पर्याय दुसरा असा आहे की उद्यानाचं एवढं मोठं आरक्षण तुम्ही टाकता ह्या सगळ्या पवनानगरच्या 1 2 3 4 5 गल्ल्यांवरती, त्याच्याऐवजी पवना नदीमध्ये भराव टाकून तिथे आता भूखंड निर्मिती करण्याचं काम चालू आहे. माजी नगरसेवक तिथे प्लॉटिंग करून विकतोय, बोर्ड लागलाय. आयुक्तांनी इंद्रायणीच्या पात्रामध्ये भराव टाकून जे 36 बंगले पाडले, स्वतःचे ढोल पडून घेतले, स्वतःचं कौतुक करून घेतलं. आता इथे काळेवाडीमध्ये पवना नदीमध्ये भराव टाकून तिथे प्लॉटिंगचं काम चाललंय. आयुक्त तिकडे दुर्लक्ष करतायत. म्हणजे आयुक्तांना काही आयुक्तांचे हितसंबंध तिथे आहेत की काय अशी शंका येते. तुम्हाला जर उद्यानाचं आरक्षण विस्तार करायचाच असेल तर ही पवना नदीच्या पात्रापासून जो आता जागा बाजूला आहे संपूर्ण त्या परिसरामध्ये जर आरक्षण तुम्ही टाकलं, म्हणजे ही वस्ती सोडून, लोकवस्ती सोडून नदीच्या किनाऱ्यापर्यंत जो संपूर्ण चिंचोळा असा एक मोठा भूखंड आहे संपूर्ण, त्याच्यावरती आरक्षण टाकलं तर ही लोकवस्ती संपूर्ण वाचू शकते. वास्तविक खरं तर आरक्षणाची तिथे गरज होती, ते सोडून तुम्ही लोकवस्तीवरती टाकताय. म्हणजे जाणीवपूर्वक लोकांना त्रास द्यायचा, छळायचं, मग त्यांनी पुढाऱ्यांचे अधिकाऱ्यांचे हातपाय पडायचं आणि त्याच्यावरती निवडणुकीमध्ये तुम्ही स्वतःची पोळी भाजून घ्यायची. हे जर कटकारस्थान असेल ना तर लोकांनी सुद्धा त्यांना त्या भाषेत उत्तर दिलं पाहिजे. सुरुवातीला कायदेशीर प्रक्रिया, हरकती सूचना घ्यायची, त्याच्या बाबतीत आता लोकांनी तातडीने ते पहिलं करायला पाहिजे. महिनाभर फक्त मुदत आहे त्याला, आतापासून आजपासून महिनाभराची आणखी मुदत आहे, 30 दिवस आहे. 30 दिवसाच्या आत लोकांनी जर त्या संदर्भात हरकती घेतल्या तर कदाचित त्याच्यावरती पुढे सुनावणीच्या वेळेस काहीतरी पर्याय निघू शकतो, ते आरक्षण रद्द होऊ शकतं. त्याचा फेरविचार करण्याची नितांत गरज आहे. काळेवाडीतली जनता या बाबतीमध्ये जागी झालेली आहे. आता या पुढच्या काळामध्ये त्यांचं काम आहे. हे फक्त आम्ही निदर्शनास आणण्यासाठी 1000 लोकांच्या घरावरती तुम्ही बुलडोजर चालवणार असाल तर ते काम तेवढं सोपं नाही आहे, हे आयुक्तांना निदर्शनास आणून द्यायचे. आणि मुळात अशा प्रकारचा जर विकास आराखडा तुम्ही करताय हा अत्यंत चुकीचा आहे. लोकांच्या घरावरती बुलडोजर चालवून तुम्ही उद्यान काय, खेळाचं मैदान काय हे जर करणार असाल तर लोक ते सहन करणार नाही. अशा प्रकारे संघर्ष करून जर तुम्ही विकास कामं करत असाल तर ती चुकीची आहे. म्हणजे 80% लोकवस्ती असेल तर तिथे आरक्षण रद्द करता येतं, 40% असेल तर अंशतः ते काढता येतं. इतकं सगळं तुम्ही घोषित केलेलं आहे, जाहीर केलेलं आहे, जनतेला हे माहिती नाही अद्यापपर्यंत. तर त्या बाबतीमध्ये इथं तो न्याय का देत नाही हा प्रश्न आहे. आणि निळ्या पूर्वरेषेचा जो भाग आहे ज्याला आपण ब्लू लाईन म्हणतो, त्या ब्लू लाईनमध्ये जर उद्यान डेव्हलप केलं तर ही सगळीच्या सगळी घरं 100% वाचू शकतात. ब्लू लाईनमध्ये तुमचं उद्यान विकसित करायला तिथे कोणाचीही हरकत असणार नाही. आणि आतापर्यंत महापालिकेच्या विकास आराखड्यामध्ये ब्लू लाईनच्या अंतर्गत अशा प्रकारची उद्यानाची, स्मशानाची, STPची आरक्षणं तुम्ही टाकलेली आहेत. मग इथं तसं का नाही करत तुम्ही?
मुद्दा हा आहे, लोकांची संसार उद्ध्वस्त करून अशा प्रकारे विकास आराखडा तुम्ही करणार असाल तर हा विकास आराखडा रद्द करण्याची मागणी शेवटी होऊ शकते हे नक्की. आयुक्त साहेब, याची दखल घ्या आणि काळेवाडीच्या परिसरातला हा 1000 कुटुंबांचा संसार वाचवण्यासाठी हे आरक्षण निळ्या पूररेषेच्या आतमध्ये नदी किनाऱ्यापासून जो निळ्या पूररेषेचा ग्रीन बेल्ट आहे त्या बेल्टमध्ये उद्यान संपूर्ण केलं तर अतिशय उत्तम आरक्षण होऊ शकतं. त्याच्यामध्ये नदी किनारी जर उद्यान डेव्हलप झालं तर ते निसर्गरम्य उद्यान असणार आहे. परंतु तुम्ही लोकांची घरं पाडून हे 1000 कुटुंब 1000 घरं उद्ध्वस्त करायची म्हणजे तिथं निदान किमान नाही म्हटलं ते 1500 कोटी रुपयांची ती सगळी गुंतवणूक असेल त्या सामान्य जनतेची. ते उद्ध्वस्त करून तुम्ही 50-50 कोटीचं उद्यान करणार असाल तर त्या आरक्षणाला काय व्यवहारात कुठे येते? त्याच्यामुळं यांनी आरक्षणाचा जो बाजार मांडलेला आहे, आरक्षणाचा बाजार मी जाणीवपूर्वक शब्द वापरतो, 1350 आरक्षण आहे टोटल अशी, आणि त्या आरक्षणावरती एकेका आरक्षणावरती दुकानदारी करायची हा या विकास आराखड्याचा हेतू तर नाही ना, अशी शंका येते. म्हणून काळेवाडीतील 1000 संसार वाचवण्यासाठी आयुक्त साहेब तुम्ही पुन्हा पुन्हा फेर विचार करा. लोकांनी हरकती सूचना उपसंचालक आणि आयुक्त यांच्या नावाने ताबडतोब द्याव्यात तरच ते वाचतील, नाहीतर त्यांच्या घरांवरती अशा प्रकारे आरक्षणाचा शिक्का पडला, सातबारावरती तो शिक्का पडला आरक्षित म्हणून, तर त्यांचं भवितव्य अंधारात आहे. धन्यवाद.